नमस्कार शेतकरी बांधवांनो, मानसी ॲग्रो फार्म, मी चंद्रकांत माळी, शनिमांडळ, तालुका जिल्हा नंदुरबार. ही आपली आता एक ऑगस्टला छाटणी करून आज एक महिने दहा दिवस झालेलं आहे. पाऊस बऱ्यापैकी खूप चालू आहे. मध्ये दोन दिवस वेळ भेटला, तेवढ्यात आपण लगेच बेसल डोस देऊन बेडही मारून घेतले. फुटवे खूप चांगल्या प्रकारे निघत आहे. फुटवे तुम्ही बघू शकता, फुटवे चांगले निघायला लागले आहेत. कारण याच्यात जे खरं आहे, आता हे तिसऱ्या पानावर आहे, परंतु बऱ्याच शेतकऱ्यांचे फोनही येते, मॅसेजही येते, नेमकं सेटिंग होत नाही आहे, नेमका प्रॉब्लेम काय आहे, बऱ्याच जणांची अडचण येते बऱ्याच जणांना. तर याच्यात आता हे जे असे समजा हे बरोबर आपल्या नियमानुसार तिसऱ्या चौथ्या पानावर कडी लागते, काही फांद्यांना निघत नाही आहे तिसऱ्या चौथ्या पानाला. आपण हे आपल्या बागेत बाकीचं ऑब्झर्वही केलं तर चौथ्या पाचव्या सहाव्या सातव्या पानाला बी निघते कडी. परंतु शेतकरी बांधवांनो, महत्त्वाची गोष्ट, पाऊस खूप चालू आहे, त्यामुळं ट्रीटमेंट करताना नत्रयुक्त खते जवळ अवॉइड करा ज्याच्यात नत्राचं प्रमाण आहे, कारण पाऊस पडल्यानंतर ऑलरेडी नत्र झाडाला जास्त भेटतं, त्यामुळे शेंडा वाढून सेटिंगला प्रॉब्लेम येते. त्यामुळे नत्रयुक्त खतं ही जवळ देऊच नका, कमी म्हणजे देऊच नका आणि त्यानुसार नियोजन करा. बाकी मागाशी आपण कडी निघायसाठी जे काही स्प्रे म्हणलो आहे ते स्प्रे वगैरे किंवा आपण जो स्प्रे म्हणलो होतो तेरा चाळीस तेरा आपल्या अनोफिक्स आणि जे काही ग्रोथ प्रमोटर आहेत ॲमिनो फुलविक सीविडवाले बायोविटामिन आपण डबल वापरलं तरी बघू शकता तुम्ही, बऱ्यापैकी व्यवस्थित आहे कडी, थोडं दहा वीस टक्के प्रॉब्लेम दिसत आहे. होते या सगळ्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत. एखाद वेळेस दुसरा बार परत जास्त असलेला पाऊस, त्यामुळे बऱ्याच गोष्टी नवीन असतात, नवीन शेतकऱ्यांना अडचणी येतात. आता काही जर आपण बघितल्या तर सहाव्या सातव्या पानाला बी कडी आहे. आता काही आपण बघू शकतो या आता तिसऱ्या चौथ्या पानाला बरोबर चार कड्या निघाल्या आहेत. तर हा ह्याच्यात घाबरून जाण्याचा विषय नाही आहे, ऑटोमॅटिक बरोबर निघते, कारण एरिया वाईज आता कुठं कसा पाऊस चालू आहे त्यावर सगळ्या गोष्टी अवलंबून आहेत. आणि दुसरी गोष्ट शेतकरी बांधवांनो, कडी अवस्थेत झाड नुसतं वाढवायला काही विषय नाही आहे, नुसतं पाणी जरी व्यवस्थित भेटलं तरी पेरूचं झाडे वाढत असतं, पण कडी अवस्थेत जे काही फवारण्या आहेत, जे काही काळजी घेणं आहे ते खूप महत्त्वाचं आहे. आता आपण जस्ट अर्ध्या तासा पहिले स्प्रे केला, कडी आपली निघायला लागलेली आहे. त्याच्यानंतर प्रॉब्लेम असे येतात, हे तुम्ही बघू शकता.
तर अडचणी अशा आता कडी अवस्थेत एक तर फंगस बुरशीचे प्रॉब्लेम येऊन ला एकदम लहानशी असलेली कडी ही पिवळी पडून खराब होते, गळ होते किंवा मग आडी. आता ही जी कडी ही अजून आठ दहा दिवसात किंवा ह्याच लेवलला बाकी ठिकाणी आडी त्रास देत असते, जी फळे पोखरणारी म्हणा किंवा जी आपली पाने खाणारी अळी येते. त्यामुळं महत्त्वाची गोष्ट, जास्त प्रमाणात तणही नको आहे बागेत. आणि जे काही फवारण्या आहेत, आता आपण एक स्प्रे केला ते तुम्हाला सांगतो. बुप्रोफेन्झिन बुप्रोफेन्झिन पंचवीस एम एल प्रतिपंप, प्रोफेनोसायपर चांगल्या कंपनीचं वीस पंचवीस एम एल प्रतिपंप आणि सोबत बुरशीनाशक झेड अठ्ठ्याहत्तर म्हणा किंवा एम पंचेचाळीस म्हणा किंवा रोको. परंतु शेतकरी बांधवांनो, पाऊस जास्त आहे, जो तो शक्य झालं तर पावसाळ्यात कॉन्टॅक्ट फंगिसाईड वापरायची, सिस्टमॅटिक वापरू नका. सहसा कॉन्टॅक्टच जास्त वापरायची पावसाळ्यात, कॉन्टॅक्ट फंगिसाईडचा जास्त वापर करायचा. आणि यानंतर जेव्हा कडी उमलून परा पॉलिनेशनचा टाईम राहतो, पॉलिनेशन कंप्लीट झाल्यानंतर जेव्हा गोटी बनायला लागते तेव्हा देखील आळी खूप त्रास देते. तर त्याच्यासाठी आपल्या पद्धतीनं जे आळीनाशक फवारण्या आहेत त्या करणं खूप गरजेचं आहे. या गोष्टींवर लक्ष ठेवा. दुसरी गोष्ट, पावसाळा आहे म्हणून जास्त काही अडचण नाही, उन्हाचा त्रास नाही येणार झाडाला. तरी पण जर शक्य झालं तर अधूनमधून दोन फवारण्यानंतर एखाद्या फवारणीत सिलिकॉन म्हणा किंवा आर्थोसिलेसिक ॲसिड वगैरे वापरत राहा, जेणेकरून जे पाऊसमुळं आणि बऱ्यापैकी काय होतं आहे, बऱ्याच शेतकऱ्यांचे म्हणजे फोटो हे आले की काय होतं, एखाद्या वेळेस कंटिन्यू पाऊस चालू आहे पंधरा वीस दिवसापासून, एक महिन्यापासून, आणि एकदम पाऊस उघडला किंवा पाऊस उघडलेला आहे आणि एकदम चालू झाला, तर या गोष्टीत दोन गोष्टी कुठल्याही पिकात, पेरू बागेतच नाही कुठल्याही पिकात विल्टिंग जे म्हणतो आपण, दोन प्रकार असतात, एक फ्युजेरियम विल्ट आणि एक पॅरा विल्ट. तर ह्या दोघं परिणाम करत असतात पिकावर. तर त्यामुळे शक्य झालं तर ह्युमिक किंवा रोको पाचशे ग्रॅम एकरी आणि एक किलो ह्युमिक ड्रीपनं हे देत राहा, किंवा मग रिडोमिल गोल्ड म्हणा किंवा ब्ल्यू कॉपर हे देखील ड्रीपद्वारे दिलं तरी चालतं आहे. कारण जेव्हा क्लायमेट चेंज होतं, एकदम झटक्यात वातावरणात बदल होतो, एक तर पाऊस चालू आहे डायरेक्ट उघडला किंवा उघडलेला आहे थोडंफार टेम्परेचर नॉर्मल ऊन होतं आणि डायरेक्ट पाऊस चालू झाला, तर त्याच्यात फ्युजेरियम विल्ट येऊन हा शेंडा पहिल्या सुरुवातीला कोमजायला लागतो आणि धीरे धीरे करून आठ दहा दिवसात पंधरा दिवसात झाड हे मरायला लागतं. पेरू बागेत तो हा रिझल्ट थोडा लेट दिसतो.
एखाद वेळेस तुम्हाला महिनाही लागू शकतो झाडाला मरायला. त्यामुळे या गोष्टींवर लक्ष देणं महत्त्वाचं आहे. बाकी या चॅनलवर नवीन असाल मानसी ॲग्रो फार्मर तर नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. शेतकरी बांधवांनो, काही अडचण असल्यास कॉन्टॅक्ट करा. आता आपण आपल्या थ्रू लागवडीही करत आहोत शेतकऱ्यांच्या, ज्यांना जे नवीन शेतकरी आहेत. आता पाच चार पाच शेतकरी झाले आहेत आपले, रोपही चांगल्या क्वालिटीचा अवेलेबल करून देतो आहे. आणि लागवडपासून तर पूर्ण विक्रीपर्यंत, व्यापाऱ्यापर्यंत आपण पूर्ण मदत करू. आणि महत्त्वाची गोष्ट जे आणि रिअलमध्ये जो अडीच ते तीन लाख रुपयापर्यंत खर्च होतो तो आपण जेवढा कमीत कमी करता येईल सगळ्या गोष्टी मॅनेज करून, मग असे आपण फॉर्म बॅगिंग म्हणा, तार बांबू म्हणा किंवा इतरही औषधं फवारण्या कोणती वापरायच्या कोणत्या वापरायच्या, जेवढा कमी खर्च, कमीत कमी दोन सव्वा दोनच्या आत, दोन लाखाच्या आत खर्च करण्याचा प्रयत्न करतो आहे. आणि आपल्या बागेला मी मागाशी व्हिडिओ टाकली होती, एक ऐंशी तर दोनच्या आतच खर्च झाला पूर्ण पहिला बार असून त्याच्यात रोप, ड्रीप, फवारण्या, खतं, औषधे, फुगवणीची, form bagging, material, antifoam bag वगैरे म्हणा किंवा त्याच्यात ब बांधायची मजुरी, सगळ्या गोष्टी करून आपण एक ऐंशी तर दोनच्या आतच खर्च होता. त्यामुळं आपल्याला परवडलंही शेतकरी बांधवांनो, उत्पन्न काढूच आपण, भाव आपल्या हातात नाही, परंतु कमी खर्च जास्त उत्पन्न काढण्यावर जेवढी भर देतो त्याच्यापेक्षा खर्च कमी वरण्या करण्यावरही भर दिली गेली पाहिजे. नाहीतर नुसतं आहे नवीन काहीतरी केलं आहे आणि जोश जोशनं जोमानं खर्च करत गेलो आणि जेव्हा रिझल्ट येतो तेव्हा माणसाची मनस्थिती खालावते. त्यामुळं कमी खर्चात कसं उत्पन्न काढता येईल या गोष्टींवर आपली जास्त भर आहे. तर कोणाला काही अडचण असतील तर कॉन्टॅक्ट करा. धन्यवाद शेतकरी बांधवांनो. मानसी ॲग्रो फार्मला सबस्क्राईब केलं नसेल, नवीन असाल तर आवर्जून सबस्क्राईब करा. धन्यवाद.